आपण जैन बोर्डिंग प्रकरण या संदर्भात बोलूया. जैन बोर्डिंग जमीन व्यवहारामध्ये ट्रस्टींमध्येच मतभेद असल्याचं बघायला मिळतंय. या संपूर्ण जमीन व्यवहार प्रकरणामध्ये ट्रस्टी दबाव आणून राजीनामा घेतल्याची चकोर गांधी यांनी दावा केलेला आहे. 6 ऑक्टोबरला चकोर गांधी यांनी HND ट्रस्टचा राजीनामा दिला. अर्धवट माहिती देऊन या व्यवहारात माझी सही घेतल्याचा चकोर गांधी यांनी दावा केलेला आहे. अनेक वेळा ट्रस्टींना सांगून सुद्धा हा व्यवहार रद्द झालेला नाही. 6 ऑक्टोबरला धर्मादाय आयुक्तांकडे चकोर गांधी यांनी राजीनामा सुपूर्द केला. या ट्रस्टींमधले एक चकोर गांधी आहेत, त्यांनी असं म्हटलंय की
अनेक बार चकोर गांधी जो यहाँ पर ट्रस्टी थे, उन्होंने भी अनेक बार ये कोशिश की है कि ये मंदिर को गायब नहीं किया जाए, मंदिर यहीं पर रहे, ये हॉस्टल यहीं पर रहे और ये डील नहीं होना चाहिए। ऐसे बड़े प्रयास वो कर रहे थे, ऐसा मेरे को सुनने में आया है। और जब उनको पता चला कि पूरी फाइलें मंदिर ही गायब कर दिया गया है, हालांकि उनको जब साइन किए थे उन्होंने, तो उनको पहले आंख खोल के देखना चाहिए था, पर वो बोले कि 150 पेज में कहाँ से देखता, उनने साइन कर दिया, बाद में उन्होंने उसको माघार लिया है, उन्होंने रिजाइनेशन दिया है, तो त्यागपत्र देकर अच्छा किया है। पर उनको भी सावधान रहना चाहिए कि आगे और कोई ऐसा पाप में किसी के सहभागी ना बने।
ट्रस्टींमध्येच मतभेद बघायला मिळत आहेत. जैन बोर्डिंग जमीन व्यवहारासंदर्भात आपण बोलतोय. आचार्य गुप्त नंदी महाराज यांनी पत्रकार परिषद घेतली आणि ट्रस्टींवर घणाघाती आरोप केले. हा व्यवहार रद्द झाला असला तरी लढा संपलेला नाही असं ते म्हणाले. हा संपूर्ण व्यवहार ट्रस्टींनी रद्द केला पाहिजे, यामध्ये ट्रस्टीच सगळ्यात जास्त दोषी आहेत असा आरोप त्यांनी केला.
बिल्डर ने अपना माघार ले लिया है, तो मैंने उनसे कहा खुशखबरी बिल्डर की ओर से जरूर है, लेकिन पूरी खुशखबरी अभी नहीं है। अभी तक ट्रस्टी ही महादोषी हैं, इसके पूरे अपराधी यदि हैं तो ट्रस्टी हैं, जिन्होंने गरीब बच्चों का, यहाँ के दाताओं के दान का तकरीबन 15 कोटी रुपए गैर व्यवहार उन्होंने किया है, वो सबसे बड़े दोषी हैं। उनको संस्था का पैसा संस्था को सौंपना चाहिए और अपने पाप को स्वीकार करना चाहिए, प्रायश्चित करना चाहिए। हमको पूरा डील कैंसिल हो जाता है, सौदा रद्द हो जाता है, एक तो हमारे पास में आया ही है, और यदि उसके पहले पहले रद्द हो जाता है तो हम इसका आनंद मनाएंगे, फिर अनशन करने की आवश्यकता नहीं है।
मला काही देणं घेणं नाही. मुळामध्ये जवळपास 250 विद्यार्थी त्या बोर्डिंगमध्ये शिकत होते आणि 1 जूनपासून त्यांना तिथून बाहेर काढलेलं होतं. आमचा लढा प्रामुख्यानं या विद्यार्थ्यांच्या हक्कासाठी होता आणि ते विद्यार्थी जोपर्यंत त्या बोर्डिंगमध्ये परत येत नाही तोपर्यंत आमचा लढा काही संपणार नाही. आणि त्यामुळं आम्ही सुरुवातीपासून भूमिका घेतली होती की याच्यात काय राजकारण आहे याच्याशी आम्हाला काय देणं घेणं नाही. कोण भ्रष्टाचार करतोय, मुळामध्ये आम्ही भ्रष्टाचार करूनच देणार नाही. पण आम्हाला माहिती आहे की 3.5 एकर जमीन म्हणजे सोन्याचा तुकडा हे आम्हालाही माहिती आहे आणि त्याच्यामध्ये 1000-1500 कोटीचा घपला पाडला जाणार होता हेही आम्हाला माहिती आहे. परंतु ते आम्ही व्यवहार होऊनच देणार नव्हतो. हा पहिल्यापासूनचा आमचा मुद्दा ठाम होता आणि त्या मुद्द्याशी आम्ही आजही ठाम आहे. 1 इंच सुद्धा जमीन.
हा व्यवहार रद्द तर होईलच, मात्र बेकायदेशीर कृत्यानं हा जर व्यवहार झाला असेल तर मग त्यांच्यावरती कारवाई करावी असं वाटतंय का?
पहिला टप्पा आमचा हा आहे की गोखलेंचं नाव काढून त्या मालमत्तेवर HND ट्रस्टचं नाव पुन्हा प्रस्थापित करणे आणि ते झाल्यानंतर ज्याच्या काही पडद्याआड आणि पडद्याच्या समोर घटना घडल्या आहेत त्या आम्ही सोडणार नाही, त्याच्या पाठपुरावा करणारच.
ब्राह्मण समाजाचं एक शिष्टमंडळ देखील आज मठामध्ये भेट देणार आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की अल्पसंख्याक जे काही समाज आहेत त्यांना अशा पद्धतीनं टार्गेट केलं जात आहे आणि याच अशाच मुद्दे टाळण्यासाठी आता जैन समाजाने ब्राह्मण समाजानं राजकीय दृष्ट्या देखील आता एकत्र आलं पाहिजे हा विचार घेऊन ते आज भेटणार आहे असं सांगितलं जात आहे. यामध्ये राजकारण आहे असं तुम्ही म्हणताय?
हा सामाजिक प्रश्न आहे, याला विनाकारण कुणी जातीय रंग द्यायचं काही कारण नाही. गोखले आहेत म्हणून ब्राह्मण समाजाचं शिष्टमंडळ हे भेटला येणार असेल तर ते गैर आहे. मुळामध्ये याच्यामध्ये गोखले असोत किंवा आणखीन कुणी असोत, याच्यामध्ये पैसा कमवायचा म्हणूनच ते आलेले होते. परंतु विद्यार्थ्यांनी, विशेषतः मी श्रेय देईन त्या ठिकाणी जे विद्यार्थी होते, माजी विद्यार्थी होते, त्यांनी गेले 2-3 महिने झालं अनेक धमक्यांना भीक न घालता, खरं तर मला त्यामध्ये का भाग घ्यावा लागला, त्या पोरांना कुणीतरी तंबी दिली, धमकी दिली म्हणून मला तिथं जावं लागलं. तर त्या धमक्यांना भीक न घालता या पोरांनी जो लढा दिलेला आहे त्या लढ्याचं कौतुक केलं पाहिजे. निर्भयपणानं त्यांनी लढा दिलेला आहे आणि त्यामुळं याला उगीच वेगवेगळा रंग देण्यात काय अर्थ नाही. स्वार्थासाठीच तिथं काही लोक आलेले होते, परंतु विद्यार्थ्यांनी त्यांचा तो स्वार्थ हाणून पाडलेला
या प्रकरणामध्ये कर्नाटकातील जोल्लेंचा काही सहभाग आहे का?
या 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 व्यवहाराची जी अमाऊंट आहे ती अमाऊंट गोठवण्याची आहे ती मागणी केली जात होती.
आहे.
या व्यवहाराची जी अमाऊंट आहे ती गोखले बिल्डर परत मागते, मात्र गोठवण्याची सुद्धा मागणी झाली होती, तसं काही आदेश झालेत का?
माझ्या माहितीप्रमाणे धर्मादाय आयुक्तांच्याकडं जी सुनावणी झाली त्यावेळी पुन्हा ज्यावेळी पुनर्विचार याचिका धर्मादाय आयुक्ताकडे गेली त्यावेळी धर्मादाय आयुक्तांच्या लक्षात आलं की जमीन विक्रीच्या परवानगी मागत असताना आपल्यासमोर पूर्ण माहिती आलेली नाही आणि म्हणून परत त्यांनी सहाय्यक धर्माधिकारी आयुक्त, धर्मादाय आयुक्त पुणे यांना आदेश दिला की प्रत्यक्षात तिथं मंदिर आहे का बघा, ट्रस्टीचं बॅलन्स शीट तपासा, खरोखरच ही संस्था आर्थिक डबघाईला आली होती का, यांच्यावर जमीन विकायची वेळ आली होती काय, हे बघा आणि मग पुढचा निर्णय मी देईन आणि त्याची सुनावणी उद्याच आहे. पण दरम्यानच्या काळामध्ये जमीन विक्रीतून आलेले जे काही 230 कोटी रुपये होते ते धर्मादाय आयुक्तांच्या परवानगीशिवाय त्याची काही विल्हेवाट लावू नये असा आदेश त्यांनी दिलेला होता.
या संपूर्ण प्रकरणामध्ये कर्नाटकातील निपाणीतील नेते जोल्लेंचं काही त्यामध्ये सहभाग आहे का? त्यांचं नाव पुढे.
ही जी HNDची ट्रस्टची जमीन जी आहे 3.5 एकर, त्याच्यावर बिरेश्वर क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी जी आहे चिकोडीची, त्या सोसायटीनं 50 कोटी रुपयाचं तारण कर्ज दिलेलं होतं आणि बुलढाणा अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीनं 20 कोटी रुपयाचं तारण कर्ज दिलेलं होतं. त्या संदर्भात आम्ही आक्षेप घेतला. या दोन्ही संस्थांच्या संस्था चालकांशी संपर्क साधला आणि त्यांना इशारा दिला की देवाला घाण ठेवून तुम्ही जर कर्ज देणार असाल तर तुमच्याकडे बघून घ्यावं लागेल. असं म्हटल्यानंतर दोघं वेळीच सावध झाले आणि दोघांनी मॉर्गेज रद्द केलं.
नाही, पण या सगळ्या व्यवहारामध्ये राजकीय देखील घडामोडी घडतायत असं बोललं जाते, कारण गोखलेंनी सकाळी 11 वाजता या व्यवहारातनं माघार घेत असल्याचा मेल केलेला होता, तो धंगेकरांनी तुम्हाला पाठवला, तुम्ही रात्री 11:30 वाजता त्याबाबतचा खुलासा केला.
कदाचित असू शकतं, कारण मी काल दिवसभर पुण्यातच होतो. मला सुद्धा रात्री 10:30 वाजता मुरलीधर मोहोळनी ते पत्र पाठवलं, त्या पत्राचं स्क्रीनशॉट पाठवलं. त्यावेळी कळालं की सकाळी 11 वाजता त्यांनी अशा पद्धतीनं इच्छा व्यक्त केली आहे. पण दरम्यानच्या काळामध्ये अजूनही HNDचे ट्रस्टी काही बोलायला तयार नाहीत. ते जोपर्यंत म्हणणार नाहीत की हा व्यवहार आम्ही रद्द करणार आहोत, अर्थात ते जर व्यवहार रद्द होणार नसेल तर आज देशभरामध्ये सगळीकडं निदर्शनं ही होणार आहेतच. आत्ताच माझ्याकडे बातमी आली की संभाजीनगरमध्ये फार मोठा मोर्चा निघालेला आहे. असं देशभर सगळीकडं मोर्चे निदर्शनं ही होणारच. 30 तारखेपर्यंत याच्या प्रॉपर्टीवर जर का HNDचं नाव लागलं नाही तर 1 तारखेपासून आचार्य गुप्तनंदीजी महाराज त्या ठिकाणी उपोषणाला बसणार आहेत. आमरण उपोषण त्यांचं सुरू झालं तर आम्ही या ट्रस्टींच्या दारात जाऊन बसणार आहोत. कारण यांना कशासाठी पैसे पाहिजे झालेत? एका मोठ्या उद्योगपतीशी संबंधित असणारे हे सगळे वारसदार आहेत आणि त्यांना या विद्यार्थ्यांना रस्त्यावर आणून देशोधडीला लावून हा पैसा कमवायचा आहे का, हे आम्ही निश्चितच त्यांना त्यांच्या घरात जाऊन जाब विचारू.
हे मोहोळांच्यावर या प्रकरणानंतर आरोप प्रत्यारोप झाले. तुमच्या मनातले गैरसमज दूर झाले का?
जोपर्यंत HND ट्रस्टचं नाव त्या प्रॉपर्टीला लागत नाही तोपर्यंत आमच्या मनातल्या शंका फिटणार नाहीत. हे काय सगळं दिसतंय तेवढं सरळ नाही आहे.
काल जी काय बैठक झाली त्यामध्ये या देखील याची चर्चा झाली की वारंवार नांदणी मठाचा विषय असेल, जैन मंदिर पाडल्याचा विषय असेल, कुठेतरी समाजाला टार्गेट केलं जाते आणि या संदर्भात पंतप्रधानांची भेट व्हावी किंवा त्या संदर्भात काही चर्चा कालच्या नंतर काही झालेली आहे? कालच्या बैठकीत?
देशभरातल्या जैन समाजामध्ये काम करणाऱ्या वेगवेगळ्या संस्था आणि संघटनांचे.
रवींद्र धंगेकरांनी जैन बोर्डिंग हॉस्टेलला भेट दिली. महावीर भगवान मंदिरात जाऊन त्यांनी दर्शन घेतलं. व्यवहार रद्द झाल्यानंतर त्यांनी जैन बोर्डिंगला भेट दिलेली आहे. रवींद्र धंगेकर यांनी सगळ्यात आधी टीका करायला सुरुवात केलेली होती आणि त्यांनी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांना टार्गेट केलेलं होतं. त्यांच्यामुळे या सगळा गडबड गोंधळ व्यवहार जैन बोर्डिंगचा सुरू आहे असं त्यांनी म्हटलं होतं आणि त्यानंतर या प्रकरणाला वाचा फुटली. हा व्यवहार रद्द झाल्याचं गोखले यांनी मेल केला आणि त्यानंतर रवींद्र धंगेकर या ठिकाणी दाखल झाले. धंगेकरांनी जैन बोर्डिंगला भेट दिली आणि मंदिरात जाऊन दर्शन घेतलेलं आहे. तेव्हाची दृश्य आपण बघतोय. दरम्यान मुख्यमंत्र्यांकडे मुरलीधर मोहोळ गेलेले होते. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी बोलले आणि एकनाथ शिंदेंनी सबुरीचा सल्ला रवींद्र धंगेकर यांना कालच दिलेला होता. पुण्यातील हिराचंद नेमचंद दिगंबर जैन बोर्डिंग या ठिकाणी होणाऱ्या प्रकाराबद्दल किंवा प्रकल्पाबद्दल व्यावसायिक विशाल गोखले यांनी माघार घेतलेली आहे. बोर्डिंगच्या ट्रस्टींना त्यांनी ईमेल केला आणि आपण हा व्यवहार रद्द करत आहोत आणि माझे पैसे परत द्या अशी विनंती त्यांनी केली आहे. शेकडो विद्यार्थी शिकत आणि राहत असलेल्या या बोर्डिंगचा परिसर मोठा आहे. तसंच या ठिकाणी भगवान महावीर यांचं सुद्धा मंदिर आहे. रोज नित्य नियमानं या ठिकाणी विधिवत पूजा केली जाते. त्यामुळे एक पवित्र स्थळ असलेल्या या बोर्डिंग जागेवर कुठलाही नवीन प्रकल्प उभारू नये अशी जैन समाजातील लोकांची भावना आहे. जोपर्यंत ट्रस्टी हा व्यवहार संपूर्णपणे रद्द करत नाही तोपर्यंत लढा सुरू राहील अशी सुद्धा जैन समाजातील लोकांची भूमिका आहे.
मी सध्या पुण्यातल्या त्याच जैन बोर्डिंग हॉस्टेलच्या परिसरात आहे, ज्या जैन बोर्डिंग हॉस्टेलच्या व्यवहारावरून गेल्या 15 ते 18 दिवसांपासून पुण्याचं राजकारण वेगळ्या वळणावरती गेलं होतं. हाच तो जैन हॉस्टेल बिल्डिंगचा जो इमारत आहे किंवा जी जागा आहे, हीच ती जागा आहे ज्याचा व्यवहार खरं तर ट्रस्टींनी केल्यानंतर जैन समाज मोठा आक्रमक झालेला पाहायला मिळाला होता. आणि मुरलीधर मोहोळ असतील, ravindra dhangekar असतील, राजू शेट्टी असतील, या सगळ्यांचे आरोप प्रत्यारोप हे सातत्याने सुरू होते. पण काल रात्री उशिरा ज्या जैन बोर्डिंग हॉस्टेलची ज्या गोखले बिल्डर सोबत व्यवहार झाला होता त्यांनी एक पाऊल मागे घेत हा व्यवहार रद्द करत असल्याचं सांगितलंय. गेल्या अनेक दिवसांपासून याच जैन बोर्डिंग हॉस्टेलमध्ये जैन मुनी असतील किंवा जैन समाजाचे अनेक बांधव असतील ते आंदोलनाला बसले. तर या सगळ्यांवरून केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर देखील Ravindra dhangekar यांनी टीकेची झोड उठवली होती. खासदार राजू शेट्टी जे माजी खासदार आहेत त्यांनी देखील या आंदोलनात उडी घेत मुरलीधर मोहोळांनी हा सगळा व्यवहार केला, धर्मदाय आयुक्तांना हाताशी धरून असा आरोप केला होता. त्या आरोपानंतर स्वतः मुरलीधर मोहोळ यांनी इथे येत जैन मुनींची भेट घेतली होती. त्यांना आश्वासन दिलं होतं की यात योग्य ती कारवाई करू. त्यानंतर काल रात्री उशिरा या सगळ्या जागेचा व्यवहार जो आहे तो गोखले बिल्डरकडून रद्द करण्यात आलेला आहे. पण जैन समाजाची मागणी अशी आहे की ज्या ट्रस्टींनी हा सगळा व्यवहार केला होता त्यांनी हा व्यवहार रद्द करावा तरच आम्ही आंदोलन मागे घेऊ. खरं तर काल जी महत्त्वाची बैठक झाली होती त्या बैठकीत असा ठराव मंजूर करण्यात आला होता की 1 तारखेपर्यंत म्हणजे 1 नोव्हेंबरपर्यंत हा सगळा व्यवहार रद्द जर नाही झाला तर जैन मुनी, जैन समाज आणि इतर सगळे नेते आंदोलनाला बसतील, देशव्यापी जैन समाजाचे आंदोलन होईल. आणि त्यानंतर काल रात्री उशिरा गोखले बिल्डरकडून हा सगळा व्यवहार जो आहे तो मागं घेण्यात येतोय असं सांगण्यात आले. राजू शेट्टींनी देखील तशी घोषणा केली, पण राजू शेट्टी असतील, जैन मुनी असतील किंवा जैन समाज असेल त्यांच्याकडून असं सांगण्यात आले की जोपर्यंत ट्रस्टी कडून हा व्यवहार मागे घेतला जात नाही, जोपर्यंत ऑफिशियली डॉक्युमेंट आमच्या हातात येत नाही तोपर्यंत या जैन बोर्डिंग हॉस्टेल साठीचं सुरू असणारं आंदोलन आम्ही असंच सुरू ठेवू. आता या सगळ्यानंतर ट्रस्ट नेमकं काय निर्णय घेते, हा रद्द व्यवहार जो आहे तो रद्द झाल्यानंतर कधीपर्यंत हे सगळे डॉक्युमेंट येतात आणि पूर्ववत हे सगळं जैन बोर्डिंग हॉस्टेल होतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Abhijit Pote, news 18 Lokmat, Pune.
Vishal Gokhale हे जे बिल्डर आहेत त्यांनी एक मेल केला आणि मेल करून जैन बोर्डिंग प्रकरण हे आपण प्रकल्प हा आपण रद्द करत आहोत, त्यामुळे मी दिलेले जे पैसे आहेत ते परत करा असा मेल त्यांना केला. आणि ट्रस्टींमध्ये सुद्धा आपापसात मतभेद बघायला मिळत आहेत. नेमका हा गैरव्यवहार कुठे झाला, कुणी केला, या सगळ्या संदर्भात संभ्रम समोर येताना दिसतोय. पुण्यातील जैन बोर्डिंग गैरव्यवहार प्रकरणामध्ये केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी केंद्रीय नेतृत्वाची मोहोळ यांच्यावर केंद्रीय नेतृत्वानं नाराजी नोंदवलेली आहे असं सूत्रांकडून कळतंय. मुरलीधर मोहोळ यांचं नाव येत असल्यानं नाराजीचा सूर उमटतोय असं सूत्रांकडून कळतंय. विरोधकांकडून सातत्यानं केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर आरोप होत होते, त्यामुळे केंद्रीय नेतृत्व थोडं नाराज झालं, कारण मोहोळांचं नाव त्यात आलं असं ऐकायला मिळतंय. या घडीची महत्त्वाची बातमी आहे. खरं तर स्वतःच जाऊन मुख्यमंत्र्यांना केंद्रीय राज्यमंत्री भेटले होते आणि आपली बाजू, आपली भूमिका त्यांनी मांडली होती. पण आता अशी बातमी येते की केंद्रीय नेतृत्वाची नाराजी त्यांना पत्करावी लागलेली आहे. आमचे प्रतिनिधी राहुल जोरी यांच्याशी बोलूया. राहुल, महत्त्वाची बातमी आहे. आज एका बाजूला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा मुंबई दौऱ्यावर येत आहेत आणि गेली 15-16 दिवस मुरलीधर मोहोळ यांच्यावर एक गैरव्यवहाराचा ठपका पडतो आहे. काय अधिक माहिती, केंद्रीय नेतृत्वाची नाराजी त्यांनी ओढावली आहे का?
अगदी बरोबर. खरं तर केंद्रीय राज्यमंत्री आणि सहकार राज्यमंत्री म्हणून मुरलीधर मोहोळ हे केंद्रात कार्यरत आहेत आणि त्याच ठिकाणी अमित शाह हे देखील देशाचे पहिले केंद्रीय सहकार मंत्री देखील आहेत आणि त्यामुळं ज्या पद्धतीनं मुरलीधर मोहोळ यांच्यावर सर्व पदांमधून ज्या आर्थिक व्यवहार प्रकरणं, गैरव्यवहार प्रकरणं चौकशीच्या मागणी करण्यात आली, त्यानुसार केंद्रीय भाजपची नाराजी देखील या निमित्तानं स्पष्ट होते. एकंदरीत बघितलं तर ज्या पद्धतीनं मागच्या 15 दिवसांपासून फक्त मुरलीधर मोहोळ विरुद्ध धंगेकर नाही तर भाजप विरुद्ध शिवसेना अशाच महायुतीतल्या दोन प्रमुख पक्षांमधला कलगीतुरा हा कुठेही थांबताना दिसत नव्हता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ravindra dhangekar यांनी काहीही झालं तरी पुणेकरांसाठी आपण अशाच पद्धतीनं लढत राहू याचं वारंवार बोलल्यानंतर देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत काल पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या कार्यक्रमादरम्यान दिवसभर ते सोबत होते. अनेकदा माध्यमांशी संवाद साधताना देखील बाजूची जागा ही धंगेकरांची सुटली नाही आणि त्यामुळं कुठे ना कुठे महायुतीमध्येच भाजप विरुद्ध शिवसेना असा संघर्ष आणि त्या संघर्षाला एकीकडे एकनाथ शिंदे यांचं देखील पाठबळ होतं का, ह्या सगळ्या चर्चा सुरू असताना आज अमित शाह आता या सगळ्यांमध्ये काय नेमकं तिढा सोडवतायत. तीनही प्रमुख पक्ष राष्ट्रवादी, भाजप आणि शिवसेना येत्या महानगरपालिकेच्या तोंडावर महायुतीमध्ये कोणत्याही पद्धतीचा वाद इथून पुढे टोकाला जाऊ नये यासाठी नेमकं अमित शाह काय नेमकं करतात, कोणाच्या भेटी घेतात किंवा या भेटी दरम्यान काय नेमका संदेश दिला जातो हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे.
अगदी बरोबर. धन्यवाद राहुल, माहिती दिलीत आपण त्याबद्दल.